नमस्कार. आज 8 मार्च jagtik mahila din. या दिनानिमित्त मामघाडी विवाह मंडळाकडून सर्व महिला भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळाचा संचालक. आज महाशिवरात्र आणि jagtik mahila din. आज आम्ही महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि jagtik mahila din असल्यामुळे महिला भगिनींनाही मामघाडी विवाह मंडळाकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि या जागतिक दिनानिमित्त आम्ही एक खास ऑफर वधू मुलींसाठी आयोजित केली आहे. ती ऑफर अशी आहे की आजच्या दिवशी वधू मुलींची नाव नोंदणी निशुल्क होणार आहे. त्यामुळे या संधीचा लाभ सर्व वधू मुलींनी घ्यावा. जशी व्हिडिओ पाहून संपेल तसंच आम्हाला आपल्या मुलीचा बायोडाटा, फोटो, पत्रिका सेंड करावी आणि आपली नाव नोंदणी निशुल्क करून घ्यावी. तसेच हा व्हिडिओ आपण पाहत असाल तर नक्की शेअर करावा, जेणेकरून गरजू वधू मुलींनाही या संधीचा लाभ मिळेल आणि त्यांनाही आपले नाव मामघाडी विवाह मंडळमध्ये नोंदवता येईल. मामघाडी विवाह मंडळ गेले 16 वर्ष या क्षेत्रात कार्यरत आहे आणि बरीच लग्ने मामघाडी विवाह मंडळमधनं संपन्नही झाली आहेत. तर सर्व वधू मुलींनी या संधीचा लाभ घ्यावा आणि 8 मार्च jagtik mahila din दिवशी आपली नाव नोंदणी करून निशुल्क करून घ्यावी. आम्ही आपल्या बायोडाटाची वाट पाहतो आहोत.
आता आम्ही जास्त न काही बोलता हा व्हिडिओ इथेच थांबवत आहोत. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत या नवीन काही योजनेसोबत. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका, सबस्क्राईबही जरूर करा नवीन असाल तर. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.